नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारची. बघा, दोन दिवसापूर्वी दासीनं सद्गुरू माताजींनी महाराष्ट्र समागममध्ये पहिल्या दिवशी काय सांगितलं ह्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. दासीकडून बऱ्याच काही चुका झाल्या असतील तरी तुम्ही सगळ्यांनी उदार अंतःकरणाने क्षमा असावी. बघा, आता समागमच्या दुसऱ्या दिवशी सद्गुरू माताजींनी आपल्याला काय सांगितलं, कोणत्या गोष्टीचं आत्ममंथन करायला सांगितलं, ह्याच्यावर आपण आज थोडीशी चर्चा करूयात. काही चुकलं असेल, अगर चुकल तरी उदार अंतःकरणाने क्षमा असावी. बघा, सुरुवातीला सद्गुरू माताजींनी सेवादल रॅलीचा विषय काढला. बघायला जर गेलं तर समागम, जे काही समागम होत आहेत, ठीक आहे, करता करविता सद्गुरू आहे, सद्गुरू शिवाय या भगवंताशिवाय झाडाचं एक पान हलू शकत नाही म्हणतात खरं. पण समागमचा जो विषय आहे त्या समागमला जर आपण समजा सेवादल जर बाजूला सारू, थोडा वेळ आपण डोक्यामध्ये नुसतं घेऊ की सेवादल नाही, तिथे एक सुद्धा सेवादल नाही, समागमची काय अवस्था होईल हो? म्हणजे सद्गुरू सेवादलला इतकं महत्त्व देत आहेत. बाबाजी सुद्धा सेवादलला उजवा हात म्हणायचे. आज काल आमच्या इथं सेवादल, सगळ्या सेवादल महात्म्यांनी क्षमायाचनेचा कार्यक्रम ठेवला होता. दासीला वाटलं हे कसं उलट होतंय ना, का तर सेवादल एवढं सगळं काही आपल्यासाठी करतायत, एवढी सेवा करतायत आणि तरी वर्ण माफी तेच मागतायत. चुका तर आपल्याकडून होत आहेत तरी क्षमा ते मागतायत. कुठेतरी संतांचं ते वाक्य आठवतंय की नाथांच्या घरची उलटीचं खुणं पाण्याला लागली तहान, म्हणतायत की वळचणीचं पाणी आड्याला जातं. इथं कुठेतरी तेच बघायला मिळतं की त्यांची चूक नसताना ते क्षमा मागतायत आणि आमच्याकडून चुका होऊन सुद्धा आम्ही त्या मान्य सुद्धा करत नाहीत. सद्गुरू म्हणतायत की ब्रह्मज्ञान माझ्या जीवनामध्ये आलं, मग ब्रह्मज्ञानानंतरची अवस्था काय? मला संत म्हणतायत ना, मग संतांच्या अवस्था काय होत्या? संत कोणाला म्हणायचंय तर ज्यांनी जाणीले भगवंत, ज्याच्या जीवनामध्ये भगवंत आलाय त्याला संत म्हणलंय. मग संतांची अवस्था काय असते? माझा स्वभाव सुंदर झालाय, माझी भाषा गोड झाली, प्रेमाची झाली. जर मी संत झाले, माझ्या जीवनामध्ये भगवंत आलाय तर ते व्हायलाच पाहिजे. आणि जर अजूनही ते झालेलं नसेल तर मग ब्रह्मज्ञान कसं माझ्या जीवनामध्ये मी अंगीकारलंय? कुठेतरी अजूनही नाही, म्हणून तर माझी अवस्था बदलत नाही. अहो, संतांच्या अवस्था काय होत्या? वाल्याचा वाल्मिकी कशामुळे झाला? सद्गुरू जीवनात आले, ब्रह्मज्ञान मिळालं, अवस्था बदलून गेली. काय करत होता, शेवटी काय झालं? म्हणजे सगळ्यांना माहित आहे आपल्याला, ब्रह्मज्ञानानंतर माणसाची अवस्था बदलते. मग माझी अवस्था बदलली का? जर नाही तर का?
त्या ब्रह्मज्ञानामध्ये त्या काळीन संतांना जे ब्रह्मज्ञान मिळालं त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे का? पडताळून बघा, ग्रंथामध्ये काय सांगितलंय ते बघा. कमी नाही ग्रंथाला. महाराष्ट्र तर आपली संतांची भूमी आहे आणि प्रत्येकाने ग्रंथ लिहून ठेवलेत आपल्यासाठी, फक्त ते कपड्यात बांधून ठेवण्यासाठी नाही. संतांनी आपल्यासाठी अभंगामध्ये, दोह्यामध्ये जे काही लिहून ठेवलंय ते का? त्यांनी कुठेतरी ते अगोदर अनुभवलं, त्यांनी ते बघितलंय, म्हणून ते आपल्याला सांगतायत की तुम्ही सुद्धा ह्याला पाहू शकता, तुम्ही सुद्धा ह्याचा अनुभव घेऊ शकता, तुम्ही सुद्धा ह्याला तुमच्या जीवनामध्ये उतरवू शकता. माताजींनी किती सुंदर उदाहरण सुद्धा दिलं की दोन भाऊ भाऊ बाहेर चालले असताना एक जणाला झाडावर बसलेला पक्षी दिसतो, खूप सुंदर पक्षी असतो, त्याला लगेच वाटतं भावाला दाखवावं, पण तोपर्यंत तेवढ्याच क्षणामध्ये भावाच्या बुटाची दोरी निसटलेली असते. तो खाली वाकून तो बुटाची दोरी बांधत असतो आणि हा त्या पक्षाला दाखवण्याचा प्रयत्न करतो भावाला, पण जोपर्यंत ह्याची दोरी बांधून होते तोपर्यंत तो पक्षी उडून गेलेला असतो. आता हा भाऊ म्हणतो, हा काय दाखवत होता तू मला, आता माझं झालं, आता काय दाखवत होता दाखव. त्यावेळेस तो भाऊ म्हणतो, आता काय दाखवणार, आता तर पक्षी उडून गेला. म्हणजे पक्षी डोळ्याने बघणं वेगळं आणि सांगणं वेगळं. संतांनी आपल्याला जे सांगितलंय ना ते तुम्हाला पाहता सुद्धा येतं, हे संतांनी आम्हाला ग्रंथामध्ये लिहून ठेवलंय. पण आम्ही कुठेतरी तेच ग्रंथ नुसतं नवीन कपड्यामध्ये तर बांधून ठेवत नाही ना. ह्या गोष्टीचं मला आत्ममंथन करायचंय. महाराष्ट्र संतांची भूमी आहे, प्रत्येकाने सांगितलंय खरं, पण ती मी वाचून आचरणात आणते का? का नुसतं मला पाठ आहे? मी नुसतं वारंवार म्हणणार सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आदी आदी, पण सद्गुरु कुठे याचाच पत्ता नसेल तर? ग्रंथामध्ये जे सांगितलंय ते बघावं तरी लागेल की मला माझ्या मनामध्ये प्रश्न तरी निर्माण व्हायला पाहिजे की मग मला सद्गुरू भेटेल कुठं? गुरु तर अनेक आहे तो, कोणी तंत्र गुरु, कोणी मंत्र गुरु, कोणी विद्या गुरु, कोणी अविद्या गुरु, असो ऐसे अनेक गुरु, परी मोक्षदाता सद्गुरु वेगळाची. संत सांगतायत मला का तर त्यांनी ते अनुभवलंय. बाबाजी सुद्धा एके ठिकाणी हरदेवाणीमध्ये सांगतात की गाकर किसी ने प्रभु न पाया, पाकर प्रभु को गाया है, पाने वालों ने जो गाया सार्थक वो कहलाया है. मीरा ने जब गुरु कृपा से अविनाशी को पाया था, राम रतन धन पाया मैंने तब ये राग सुनाया था. पाने के ही बाद तुकाजी डूबे भक्ति रंग में, देव पाहिला देव पाहिला कहते रहे अभंग में. म्हणजे ज्यांनी बघितलंय ना त्यांनी नंतर ग्रंथामध्ये लिहून ठेवलंय, अगोदर लिहिलंय आणि नंतर अशा अशा काही गोष्टी झालेल्याच नाहीत. त्यांनी स्वतः अनुभवलंय म्हणून त्यांनी ते आम्हाला अनुभवण्यासाठी ते ग्रंथ लिहून ठेवलेत की तुम्ही सुद्धा त्याला पाहू शकता जे आम्ही पाहिले, ज्यामुळे ते संत झाले. आज आम्हाला सद्गुरूंना सहज संत करून टाकलो, पण कुठंतरी कमी अजूनही माझ्यामध्ये आहे, का तर माझा विश्वास दृढ नाही.
सद्गुरूनं सगळं काही मला दिलं, कुठेतरी कमी पडतोय माझा विश्वास. संत सांगतायत देव पाहावयासी गेलो तेथे देवची होऊन ठेवलो. म्हणजे संत म्हणतायत की देवाला बघायचं होतं तर स्वतःच देव होऊन बसलो. मग फक्त स्वतःच देव झालो का? फक्त मी माझ्यापुरता नाही तर प्रत्येकामध्ये मला भगवंत दिसायला लागला, कणाकणामध्ये भगवंत दिसायला लागला. सद्गुरू माताजी सुद्धा सांगतायत की संसारिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण बरंच काही करतो, पण ही आध्यात्मिकता जीवनामध्ये उतरवण्यासाठी काय करतो का? तर हा मनुष्य जन्म आपल्याला नेमका मिळालाय कशासाठी? श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतायत की सर्व जन्म शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, या परी उत्तम किरीटी मी रचलीच नाही अर्जुना. मग कशासाठी मनुष्य जन्म मिळालाय कशासाठी? तर या भगवंताच्या प्राप्तीसाठी, ह्या मोक्षासाठी. ह्या मनुष्य देहामध्ये येऊनच हा माणूस मोक्षपदाला जाऊ शकतो, दुसऱ्या कुठल्याही योनीमध्ये नाही. मग मी ते का करत नाही जे मला करायची अत्यंत गरज आहे? ह्या संसारिक गोष्टी गोळा करण्यामध्ये माणूस एवढा दंग होऊन जातो की शेवट संपूनही जातो यामध्येच, पण ज्याच्यासाठी आला होता ते मात्र करायचंच राहून जातं. आपलं खूप अहोभाग्य आहे की सद्गुरू जीवनामध्ये आले आणि सद्गुरू एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला समजावून सांगतायत की नेमकं मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर करायचंय काय, हा मनुष्य जन्म भेटलाय कशासाठी. पुढे जाऊन सद्गुरू माताजी सांगतायत की ही झोपायची वेळ नाही, ही चेतन व्हायची वेळ आहे. संतांनी सुद्धा आपल्याला सांगितलं, उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहा जो सोवत है, जो सोवत है वो खोवत है, जो जागत है वो पावत है. सद्गुरू खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगतायत की संसारामध्ये आलोत ना आपण, ठीक आहे, सगळ्या काही गोष्टी करायच्यात, भगवंतानं जे काही निर्मिलेलं आहे प्रत्येक गोष्टीचा आनंद मला घ्यायचा आहे, पण कुठंतरी याच्यापासून मला दूर जायचं नाही. शेषाजी सर सांगतायत की जगात राहून सर्व जगाशी बेशक सारे व्यवहार करा, कन्या पुत्र सगे सोयरे यांच्या संगे प्रेम करा, परी आम्हा आपुल्या गावाचा विसर कदापि ना व्हावा, चार दिवस राहून जगिया जाणे आहे ज्या गावा. म्हणजे या गोष्टीचा मला विसर होऊ द्यायचा नाही. आणि आपलं कसं झालंय, आध्यात्मिकता जीवनामध्ये कमी आणि संसार जास्त. जास्त आणि कमी म्हणण्यापेक्षा नव्याण्णव टक्के संसार, आध्यात्मिकतेला एक टक्का कुठंतरी असेल नाही का? मग ह्या गोष्टी सद्गुरू मला वारंवार सांगतायत, वारंवार सांगतायत, कशासाठी? कुठंतरी माझ्यामध्ये कमी आहे म्हणूनच का नाही? माणूस जन्म मिळालाय तर ह्याचा पूर्ण लाभ घ्या म्हणतायत मला सद्गुरू माताजी. ह्या परमात्म्याचं दर्शन करून ह्याला आपल्या जीवनामध्ये असं सामील करायचंय की मला आत बाहेर चारी दिशेला कणाकणामध्ये प्रत्येकामध्ये हा दिसेल. मला माणूस जन्म मिळालाय, फक्त हे माणसाचं शरीर मिळालंय म्हणून मी माणूस नाही हो, तर माझ्यामध्ये ती माणुसकी पाहिजे, ते माणसाचे गुण पाहिजे, तेव्हा मी माणूस म्हणण्याची हकदार आहे, असं मला सद्गुरू माताजी सांगतायत.
मग कुठंतरी मला आत्ममंथन करायचंय. सद्गुरू मला सांगतायत ना, मग कुठंतरी कमी आहे म्हणून सांगतायत, पण माझा सूक्ष्म असा अहंकार कुठंतरी आडवा येतोय की नाही हो, माझ्यामध्ये कमी नाही, कमी दुसऱ्यामध्ये. मला दुसऱ्यामधल्या कमी उणीवा पटकन दिसतात, पण माझ्यामधल्या उणीवा मात्र मला दिसत नाहीत. मग हा अहंकार मला कुठेतरी घालवायचा आहे. सद्गुरू माताजी म्हणतायत की प्रत्येकामध्ये ते चांगलं बनण्याची क्षमता आहे, पण ते आपण ठरवायचे. मी चांगलं बनायचंय का वाईट बनायचंय, मी देव माणूस बनायचंय का राक्षस बनायचंय, मी रावण बनायचंय का राम बनायचंय, प्रत्येकाच्या हातामध्ये. सद्गुरू एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी मला समजावून सांगतात. आता गरज आहे मला समजून घेण्याची. दासीतही भर भरपूर काही उणीवा असतील, भरपूर काही अवगुण असतील, ते घालवण्याचा प्रयत्न दासी करेल. पण सद्गुरू माताजींच्या चरणी एवढीच एक अरदास प्रार्थना की जे काही प्रयत्न आम्ही करतोय त्याला यश तुम्ही द्या. बरेच काही दासीकडून बऱ्याचदा चुका होत असतील, तुम्ही संत महात्मे सांगतही नसाल, पण दासीकडून जर खरंच सांगण्यायोग्य जर चूक असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगत जा, का तर दासीकडून ती चूक डबल होणार नाही. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवांशीही नक्की शेअर करत जा, व्हिडिओला हाईप करत जा, लाईक करत जा. कमेंटमध्ये व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही हे सुद्धा सांगायला विसरत जाऊ नका. आणि कोणी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. प्रेमाने बोला, धन्यरंकार.